नमस्कार. बारामती लोकसभेची निवडणूक पहिल्या दिवसापासूनच विविध कारणांनी गाजत राहिली. शेवटच्या क्षणी तर मनी आणि मसल पॉवर यामुळे ती वाजलीही. सोशल मीडियावर याच्या बऱ्याच घटना तमाम महाराष्ट्रानं पाहिल्या. सहानुभूतीचे वारे sharad pawar यांच्या बाजूला जोराने वाहत होते, हे मात्र कोणालाच नाकारता येणार नाही. sharad pawar यांच्या या वयात ajit pawar यांनी जो त्यांना त्रास दिला, महाराष्ट्राला हे आवडलेलं नाही. पण मग हे बारामतीला आवडेल कसं? अहो, एक वेळ अजितदादा पवार हे पक्षातून बाहेर गेले असते तर कदाचित लोकांनी समजूनही घेतलं असतं, पण त्यांचा पक्ष चिन्ह पळवून नेलं तर नेलं आणि वर sharad pawar यांच्यावर संधी मिळेल तिथं तोंड सुमुख घेतलं गेलं. यांची शेवटची निवडणूक कधी होणार अशा प्रकारची विधानं करून अजितदादानं रोष ओढवून घेतलाच, पण दुसरीकडे sharad pawar यांच्याबाबतची सहानुभूती आणखी वाढत गेली. मनी आणि मसल पॉवरनं जे काय करायचं ते केलं, पण सहानुभूतीच्या लाटेत हा सगळा प्रकार किती प्रभावी ठरेल, अर्थात याचं उत्तर निवडणुकीच्या निकालातच असणार आहे. जे व्हायचं ते आता होऊन गेलेलं आहे. म्हणतात ना, बूंद से गई वो हौद से नहीं आती. अहो, बोलताना विचार करून बोला, बोलून विचारात पडू नका. हे तसं हे फार महत्वाचं आहे ना. अजितदादांच्या बाबतीत मात्र नेहमी हेच घडत आलंय. आधी बोलतात आणि नंतर अडचणीत आले की मग प्रायश्चित्त करतात. त्या धरणातील लघुशंका त्यांना केवढी भोवलेली असताना सुद्धा या निवडणुकीत ते sharad pawar यांच्यावर असे काही बोलत राहिले, त्यामुळे sharad pawar यांच्या सहानुभूतीत भरच पडत गेली. अहो, sharad पवारांनी बारामती जपली आहे, जोपासली आहे, वाढवली आहे, बारामतीला देशात नाव मिळवून दिलं आहे. हे सगळं कसं विसरता येईल हो? हे विसरणं म्हणजे स्वतःशीच केलेली बेईमानी नव्हे काय? अर्थात या बेईमानी, गद्दारी या सगळ्या शब्दांच्या सगळ्या व्याख्या महाराष्ट्राच्या राजकारणात आता बदलून गेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी राजकीय संस्कृतीची पुरती वाट लावलेली आहे, त्यामुळे त्यांचे नेते तरी दुसरं काय बोलणार? निवडणुकीच्या सुरुवातीला आज भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रकांत पाटील हे sharad pawar यांच्याविषयी असं काही बोलून गेले, त्यामुळे बारामतीकर खवळून उठला. बारामतीत येऊन चंद्रकांत पाटील म्हणाले, sharad pawar यांना बारामतीतून संपवणार? बारामतीमधून sharad pawar आणि त्यांचे राजकारण भाजपाला संपवायचे आहे. चंद्रकांत दादांच्या या वक्तव्याचे त्यावेळी तीव्र पडसाद उमटले होते आणि ते लोकांनी निवडणूक होईपर्यंत हे लक्षात ठेवलेलं आहे. अहो, जुनी जाणती माणसं यामुळे दुखावली गेली. निवडणुकीत उमेदवार सुप्रिया सुळे, पण भाजपाला संपवायचं आहे ते कोणाला? sharad pawar यांना. आमदार फोडून सुरत मार्गे गुवाहाटीला नेण्या एवढं हे सोपे आहे का हो दादा?
sharad pawar नावाची एक संस्था आहे, संस्था ती संपवणं इतकं सहज आणि इतकं सोपं वाटलं तुम्हाला? भारतीय जनता पक्षाचे नेते जाहीर सभेत बोलताना आणि यावेळेला ajit pawar उपस्थित असताना sharad pawar यांच्याबाबत भाजपच्या नेत्यांनी अत्यंत वाईट विधाने केली, करीत राहिले. ajit pawar मात्र तोंडाला चिकटपट्टी लावून बसले हे उभ्या महाराष्ट्राने पाहिले आहे. साहजिकच या सगळ्याच्या वेदना महाराष्ट्राला होत राहिल्या, पण अजित पवारांना मात्र याचं काहीच वाटत नव्हतं. जेवढे sharad pawar यांच्याबाबत बोललं जात होतं तेवढी जास्त सहानुभूती मात्र sharad pawar यांनाच मिळत राहिली. राजकारणाची काय व्हायचे ते हो, पण पवारांच्या मजबूत घराचे चिरे भाजपानं काढले याचा संताप या निवडणुकीत व्यक्त होताना दिसला आहे, दिसत आहे आणि पुढेही नक्की दिसणार आहे. बारामतीत येऊन चंद्रकांत पाटील sharad पवारांना संपवण्याची भाषा करीत राहिले, लोक मात्र भाजपाला आणखी शिव्या देत राहिले आणि कुंपणावर जी काही मंडळी होती त्यांनी sharad pawar यांच्या बाजूने उड्या मारल्या आणि अजित पवारांचे निवडणुकीत नुकसानच झाले. ajit pawar यांनी वेळीच जाहीरपणे बोलायला हवे होते, त्यावेळी ती बोलले नाही. आता मात्र त्यांना या चुकीची जाणीव झालेली दिसते, पण उपयोग काय? बैल गेला आणि आता झोपा केला. चंद्रकांत पाटील यांनी बारामतीमध्ये sharad pawar यांचा पराभव करण्याचे केलेले वक्तव्य हे चूक होते. त्या विधानाला काहीही अर्थ नव्हता, त्यामध्ये काही तथ्य नव्हतं. चंद्रकांत पाटील यांचं ते विधान चूक होतं हे मी कबूल करतो, असं वक्तव्य ajit pawar यांनी आत्ता केलं आहे निवडणूक संपल्यानंतर. विशेष म्हणजे पत्रकार परिषदेत त्यांनी हे वक्तव्य केलं आहे, पण आधीच ते बोलले असते लोकांना त्यांच्याबद्दल थोडेसे का होईना प्रेम वाटलं असतं, थोडीशी तरी आपुलकी आस्था राहिली असती हो. sharad pawar साहेब हे बारामतीमध्ये निवडणुकीसाठी उभेच नव्हते तर साहेबांचा पराभव करण्याचा प्रश्नच येत नाही. साहेब निवडणुकीला उभे असते तर वेगळी गोष्ट होती. बारामतीमध्ये उभे कोण होते? सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. पराभव होईल तो या दोघीपैकी एकच होईल ना. मग तरीही चंद्रकांत पाटील बारामतीत तसं का बोलून गेले माहिती नाही. नंतर आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो, तुम्ही पुण्यात काम बघा, बारामतीत काय असेल ते मी आणि आमचे कार्यकर्ते बघून घेतो. त्यानंतर मात्र चंद्रकांत पाटील यांनी अवाक्षरही काढले नाही असं अजितदादा पवार यांनी आता पत्रकार परिषदेमधून सांगितलं आहे. पण जे व्हायचं, जो परिणाम व्हायचा ते सगळं होऊन गेला ना.
जी व्यक्ती उभीच नव्हती त्यांचा पराभव करण्याची भाषा योग्य नव्हती, त्यामुळं चंद्रकांत पाटील यांचे ते वक्तव्य चूक होते हे मी मान्य करतो, अशी जाहीर कबुली अजितदादा यांनी दिली आहे. हो, आत्ता मात्र अजित पवार यांनी इतक्या उघडपणे चंद्रकांत पाटील यांना खडे बोल सुनावल्यामुळं राजकीय वर्तुळात मात्र आश्चर्य व्यक्त केलं जाऊ लागलं आहे. बारामती लोकसभेच्या प्रचारावेळी अजित पवार यांनी sharad pawar यांच्यावर अनेकदा थेटपणे टीका केली होती. मात्र चंद्रकांत पाटील यांचे sharad pawar यांना बारामतीतून संपवण्याचे वक्तव्य योग्य नसल्याचं देखील अजितदादांनी सडेतोडपणे सांगितलं आहे. आत्ता यावर आता चंद्रकांत पाटील, भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस किंवा जे काही बरेच आहेत पोपट, ते आता काय बोलणार हे पाहावं लागणार आहे. काही बोलतीलही, कोणी सांगावं, गप्पही राहतील. राज्यात 2014 साली shivasena भारतीय जनता पक्ष युतीचं सरकार आल्यापासून देवेंद्र फडणवीस यांच्या खालोखाल चंद्रकांत पाटील यांच्याकडे भाजपचे महत्त्वाचे नेते म्हणून पाहिले जात होते. चंद्रकांत पाटील यांचे थेट अमित शहा यांच्याशी चांगले संबंध असल्यामुळं अनेक जण त्यांना वचकून होते. परंतु यंदाच्या लोकसभेच्या प्रचारात चंद्रकांत पाटील यांचे अस्तित्व ठळकपणे दिसून आलेले नाही. गेल्या काही दिवसापासून चंद्रकांत पाटील हे प्रसार माध्यमापासूनही अंतर राखून आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने इतक्या महत्त्वाच्या नेत्याला प्रचारापासून दूर ठेवले तरी कशासाठी, याची चर्चा देखील आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यांचे काय असेल ते असेल, त्यांना आणि त्यांच्या पक्षाला माहीत, पण त्यांच्या एका विधानाने अजित पवार यांचे मात्र नुकसानच केले आहे. अजितदादांना आता भलेही त्याची जाणीव झाली आहे, पण वेळ निघून गेली आहे. अहो, जनतेच्या काळजावर उठलेले ओरखडे तसेच आहेत. एक एक शब्द त्यांना घायाळ करून गेलाय, रक्तबंबाळ करून गेलाय. बारामतीची निवडणूक संपली, कोणाचा पराभव झाला तरी पवार घराण्यातलाच हा पराभव असणार आहे. पण सुप्रिया सुळे यांचा पराभव झालाच तर सुनेत्रा पवार आणि अजितदादांचा हा विजय असणार नाही, भाजपाचा त्यांच्या असुरी इच्छेचा मात्र हा विजय ठरणार आहे. पण तरीही sharad pawar हे संपणारे नाहीत, फिनिक्स आहेत ते, फिनिक्स, राखेतून पुन्हा जन्म घेणारा फिनिक्स. मित्रांनो, बारामतीच्या एकूणच राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं मत अगदी बिनधास्त मांडा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.